श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते.
आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच अमावास्येला आषाढी अमावस्या किंवा दीप अमावास्या असं म्हणतात. श्रावणाचा पवित्र महिना सुरू होण्याच्या आदल्या दिवशी ही अमावस्या येत असल्याने घरातील दिव्यांची पूजा केली जाते. श्रावण महिन्यात वेगवेगळ्या सणांना वापरल्या जाणाऱ्या दिव्यांची हा महिना सुरू होण्याआधीच पूजा करण्याचा हा सण आहे. गरुड पुराणानुसार जो व्यक्ती आषाढ अमावास्येचे व्रत करतो तसेच पूजा विधी दान करतात त्यांना सर्व प्रकारच्या दोषापासून तसेच पापापासून मुक्ती मिळते. तसेच या दिवशी गंगा स्नान करणे, दान करणे फारच लाभदायक ठरतं. दीप अमावास्येच्या दिवशी भगवान शंकर, पार्वती आणि कार्तिकेय यांची पूजाही केली जाते. या दिवशी भगवान शंकराचे काही भक्त व्रतही ठेवतात. या दिवशी माशांना पिठाचे गोळे करून खायला दिले सुद्धा जातात. तसंच आषाढ अमावास्येला तुळशी किंवा पिंपळाच्या झाडाला 108 प्रदक्षिणा करण्याची सुद्धा प्रथा आहे. प्रदक्षिणा करताना आपल्याला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप हा करून 108 प्रदक्षिणा घालायची. जर 108 प्रदक्षिणा घालणं शक्य नसेल तर किमान 11 प्रदक्षिणा तरी तुम्हाला घालायच्या आहेत. तसेच या पवित्र दिवशी पितरांना तर्पण देत पुरणाचा नैवेद्य दाखवतात. असं केल्याने पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचा आशीर्वाद देतात. इतकंच नाही तर या दिवशी व्रत केल्याने आपले पूर्वज आपल्यावर प्रसन्न होतात, त्यांच्या आत्मेला शांती लाभते. या दिवशी एखादा झाड लावण्याला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. हे झाड लावल्यामुळे आपल्याला ग्रहदोषांपासून मुक्तता मिळते. या दिवशी पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत.
आणि म्हणूनच आपल्याला उद्या सकाळीच इथे एक असा दिवा लावायचा. हा दिवा लावल्यामुळे आपल्या कुटुंबावर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट, विघ्न, अडचणी तर येणारच नाही, पण फक्त 24 तासामध्ये आपली कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होणार आहे. आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. दिवा हा ज्ञानाचं प्रतीक आहे, दिवा हे तेजाचं प्रतीक आहे आणि दिव्याची पूजा केल्याने महालक्ष्मी प्रसन्न होते, त्याचबरोबर घरामध्ये सुख शांती लाभते, तसेच आपल्यावरती सदैव महालक्ष्मीची कृपाही राहते. आपल्या आयुष्यातील अज्ञानरूपी अंधकार व ज्ञानरूपी प्रकाश आपल्या आयुष्यात यावा यासाठी या दिव्यांची पूजा आपण करतो.
तसेच ज्या घरामध्ये दररोज दिवा लावला जातो त्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता सुद्धा राहत नाही. आणि म्हणूनच आपल्याला आवर्जून आषाढ अमावास्येच्या दिवशी सकाळीच हा दिवाचा उपाय जो आहे तो करायचा आहे. आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि आंघोळ करायची. आंघोळ करताना आवर्जून त्याच्यामध्ये गंगाजल हे टाकायचं आहे आणि त्यानंतर स्नानही करायचे. स्नान केल्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आणि सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्याचबरोबर अमावस्या आहे म्हणून आपल्याला आवर्जून आपला मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ पुसून घ्यायचं आहे, आंब्यांची तोरणं लावायची आहे. त्याचबरोबर आपल्याला हळदीचं लेपनसुद्धा आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर करायचं. तर हे छोटे छोटे उपाय जे आहेत ते आपल्याला सकाळीच करायचे आहेत आणि हा जो दिव्याचा उपाय आहे तो सुद्धा आपल्याला देवपूजा झाल्यानंतर लगेचच करायचा आहे. तर ह्या उपायाकरता आपल्याला एक मातीची पंतीही लागणार आहे आणि ह्या मातीच्या पंतीमध्ये आपण कापसाची वात टाकणार नाही आहेत. ह्याच्यामध्ये आपल्याला लाल कलाव्याची वात टाकायची आहे, ज्याला मोलीचा धागा जो म्हणतात, रक्षासूत असतं जे आपल्याला पूजेमध्ये आपल्या हातामध्ये बांधलं जातं, त्याची वात आपल्याला ह्या दिव्यामध्ये टाकायची आहे. आणि जर तुम्हाला शक्य झालं तर आवर्जून ह्या दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूपच टाकायचं. आता काही कारणास्तव तुमच्याकडे गाईचं तूप नसेल तर तुम्ही तिळाचं तेल टाकलं तरीही चालणार आहे. आता एक प्लेट घ्यायची आणि प्लेटवर आपल्याला हळद आणि कुंकून एक स्वास्तिक बनवून घ्यायचं आहे. त्या स्वास्तिकवर आपल्याला मुठभर तांदूळ हे ठेवून घ्यायचे आहेत आणि त्या तांदळावर आपल्याला हा जो दिवा आहे तो आपल्याला ठेवायचा आहे. हा दिवा आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आणि ह्या दिव्याला आपल्याला हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आवर्जून ह्या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आणि हळदीपासून जेव्हा पण आपण काही उपाय करतो तर त्यामुळे आपला गुरुग्रह जो आहे तो मजबूत होतो आणि ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे दारिद्र्य, आर्थिक समस्या त्या दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. आता ही प्लेट उचलायची आणि आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या माता लक्ष्मी समोर आपल्याला ही प्लेट ठेवायची आहे. त्याचबरोबर ह्या दिव्यामध्ये आपल्याला एक लवंग आणि एक हिरवी वेलचीसुद्धा टाकायची. जी लवंग आणि वेलची आपण टाकणार ती व्यवस्थित पाहून घ्यायची आहे, ती अखंड असावी. लवंग आणि वेलचीसुद्धा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि जर आपण या प्रिय असणाऱ्या वस्तू दिव्यामध्ये वापरल्या, ह्या उपायामध्ये वापरल्या तर त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. आता आपल्याला देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आणि तिथेच बसून आपल्याला काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला एक माळ म्हणजे 108 वेळा विष्णू गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला एक माळ म्हणजे 108 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्राचा जप हा करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला एक वेळा विष्णू सहस्त्रनामाचं पठणसुद्धा करायचं. जर तुम्हाला पठण करणं शक्य नसेल तर यूट्यूबला लावून द्या, हात जोडून बसा, तुम्ही श्रवण केलं तरीही चालणार आहे. किंवा तुमच्याकडे स्वामींचं नित्यसेवेचं पुस्तक असेल तर त्यामध्ये सुद्धा ह्या सर्व सेवा तुम्हाला भेटून जातील.
ह्या तिन्ही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी भरभरून प्रसन्न होत असतात. फक्त तुम्हाला काळजी एवढी घ्यायची आहे की ही सेवा जेव्हा आपण करणार आहे तेव्हा त्या दिव्यामध्ये एवढं तेल किंवा तूप टाका, जेणेकरून हा संपूर्ण सेवा होईपर्यंत तो दिवा जो आहे तो प्रज्वलित राहिला पाहिजे. त्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीला आपल्या मनातल्या इच्छा ह्या बोलायच्या. तुमची जी पण इच्छा असेल धन प्राप्ती करता, घराबद्दल, मुलांबद्दल, पतीबद्दल, ती आपल्याला मनोभावे बोलायची. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होतेच होते, पण त्याचबरोबर आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा आहे, दोष आहे, दारिद्र्य हे नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होत असते. आता हा दिवा शांत झाल्यानंतर ह्या दिव्यामध्ये जी वात उरलेली आहे, त्याचबरोबर जे लवंग आहे आणि हिरवी वेलची आहे त्याचं काय करायचं, तर ते तुम्ही निर्माल्यामध्ये टाकून दिल्या तरीही चालणार आहे. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. नक्की करून पहा. फक्त कोणताही उपाय किंवा कोणतीही सेवा पूर्ण श्रद्धेने करा तरच तुम्हाला त्याचं 100% पुण्यफळ हे प्राप्त होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.